श्रीजनसाध्य पंचम तद्रादौ निर्विघ्नासिद्ध्यर्थं महागण
पर्यंत जाऊ शकतो, नाही तर दुसऱ्या सगळ्या वाटा क्षीण झाल्या, अवघ्या वाटा झाल्या. गायन तरी होणार ना. तुकाराम तुकाराम तुकाराम.
इव्हिनिंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असली पाहिजे. तर आजचा तिसरा दिवस आपल्या सप्त्याचा. तर आता जाऊया मंदिरावर. आणि सकाळपासून तर टेक घेतले नाही, तर कालच्या ब्लॉगमध्ये जसे व्हिडिओ टाकले तसेच आकादाकडून घेऊ आपण व्हिडिओ. तर त्याची खूप मदत होते आपल्याला. तर म्हणजे thank you बोलू आपण त्याला, कारण की त्याच्यामुळेच आपल्याला व्हिडिओ वगैरे भेटतात ब्लॉगच्या. तर चला जाऊया मंदिरावर, भेटूया पुढे.
तद्रादौ निर्विघ्नासिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं करिष्ये। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटित्यर्थं श्रीजनसाध्य पंचमुखात्मक महागणपति श्री गुरु दत्तात्रेय देवताच महालक्ष्मी माता मूर्तीनाम अचल प्राण.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
तर रोजच्या रोज आपल्या मंडळातर्फे आपल्या पाहुण्यांसाठी व आपल्या गावकऱ्यांसाठी खिचडी ठेवण्यात आलेली असते व आपल्या गावकऱ्याची सगळी मंडळी कामं वगैरे करायला येतात तिथे. सर्व आपले लेडीज वगैरे असतात, कामं वगैरे, चाय नाश्ता वगैरे सर्व काही असतं सकाळी आणि संध्याकाळी महाप्रसादाचं नियोजन असतं.
काय काय परत बोल.
तर आता तिसऱ्या दिवसाच्या जेवणाची सुरुवात झालेली आहे आणि आपली आचारी मंडळी, आपली सर्व मंडळी केसरी खाण्यात बिझी आहे आणि कामं पण चालूच आहेत. अशीच पूर्ण दिवस कामं चालू असतात आणि आपली आचारी मंडळी पूर्ण मेहनत करून पूर्ण पब्लिकसाठी आपले जेवण वगैरे बनवत असतात. आपल्या नाही नाही करून एवढी पब्लिक येते ना घर गावात जेवायला, सांगू नाही शकत. चला रेडी वगैरे झालोय आणि आता निघतोय. कीर्तना झाला, कीर्तन आहे आता संध्याकाळी. महाराजांचं नाव नाही माहीत, नंतर सांगतो तुम्हाला महाराजांचं नाव. तर चला जाऊया मंदिराजवळ, चला भेटूया पुढे.
हरी.
व्हिडिओ ना, व्हिडिओ okay okay okay.
हॅलो हॅलो, याचा थोडा बेस. तिकडे समोर बसा ना त्या बाजूला.
सुंदर मंडप आहे. या मंडपातच आपलं उरकून घ्यावं की काय. कीर्तन म्हणतो कीर्तन. विठ्ठल विठ्ठल. माझी जरा तब्येत चांगली नाही, शब्द उच्चारायला मला वेळ लागतो. महत्व म्हणजे तुंगारेश्वरचे सदानंद बाबा उद्या आपल्याकडे येणार आहेत महाराज. आणि त्यांचं येणं म्हणजे त्यांचं तुम्ही जर रूप पाहिलं, त्यांचं जर ते चेहरा पाहिला, सूर्याला लागवेल इतकं महाराज तेजस्वी त्यांचं. याचं कारण फक्त भक्तीची साधना, नामचिंतन, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. त्यांचं एकदा का रूप पाहिलं की मनाला समाधान वाटतं महाराज. काय ते तेजस्वी रूप पर्यंत जाऊ शकतो, नाही तर दुसऱ्या सगळ्या वाटा क्षीण झाल्या. अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कळी न घडे साधन, उचित विधी निधान, न गडे न कळे सर्वता. मग काय भक्तिपंथ बहु सोपा पुण्य नागवी.
तरी हा सुलभ रूपावर, तरी हा सुलभ रूपावर.
सर्वांनी टाळी वाजवायची. मुखाने तुकाराम तुकाराम म्हणायचं, पखवाजी वाजणार नाही, गायनाचारी बोलणार आहे. तुकाराम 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 आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 तुकाराम
आपल्या जेवणाची इथं आणि जेवणाचं पण तयारी चालू होईल. आणि खास करून आपला thank you बोलायचं आपल्या काका दादाला, खूप मदत होते आपल्याला याची. सकाळच्या व्हिडिओ याच्याकडून भेटतात आपल्याकडे. आणि याला सबस्क्राईब करा चॅनल आपल्या याचा, आकाश म्हात्रे नाईन फाय सबस्क्राईब करा याच्या चॅनलला आणि सर्व व्हिडिओ बघा, खूप सुंदर व्हिडिओ असतात याच्या पण. ओरिजिनल बुवा म्हणजे तुम आमचं मोठ्या दिसतं, डेंजर आहे ना मोठ्या. सर्व मंडळी आपली जेवणाला आलेली आहे, खूप सारी गर्दी आहे. जेवणाला पण सुरुवात झालेली आहे आता. हो ना मोठ्या डेंजर ना आज बघ, काली काली पॅन्ट घातली ना आज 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 एकदम स्पेशल बनले. पब्लिक बी जाम होणार आहे. जेवण वगैरे करून आलाय. तर आजचा तिसरा दिवस खूप एन्जॉय केला आणि भारी भजन वगैरे झालं, खूप सुंदर भजन झालं. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय.